राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात रमी खेळताना दाखवणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली असून त्यांच्यावर राजीनाम्याची मागणी होऊ लागली आहे. कोकाटे हे मंत्रिपद स्वीकारल्यापासूनच आपल्या वक्तव्यांमुळे सातत्याने चर्चेत आहेत. मात्र यावेळी व्हिडिओमुळे त्यांच्यावर विरोधकांकडून आणि जनतेकडून प्रचंड टीका होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यातील लोहनेर येथील शेतकऱ्यांनी मात्र माणिकराव कोकाटे यांच्यावरील विश्वास कायम ठेवत राजीनामा देऊ नये अशी भूमिका जाहीरपणे घेतली आहे. मोठ्या संख्येने एकत्र जमून त्यांनी कोकाटे यांच्या कार्याची पाठराखण केली. यावेळी माणिकराव कोकाटे हे आमच्या प्रश्नांवर आवाज उठवणारे शेतकऱ्यांचे खरे प्रतिनिधी आहेत. व्हिडिओमुळे त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह लावणे अयोग्य आहे असे मत काही शेतकऱ्यांनी व्यक्त केले. या समर्थनामुळे एकीकडे राज्यभर टीकेचा भडीमार असतानाही स्थानिक पातळीवर कोकाटे यांना मिळणारा पाठिंबा अधोरेखित झाला आहे.
विधानभवनात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यांच्यावर टीकेची जोड राज्यभरात सोशल मीडियावर उठवली जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज लोहनेर तालुका देवळा येथील शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माणिकराव कोकाटे गेल्या काही दिवसांपासून वारंवार चर्चेत आहेत वादग्रस्त विधानाने आणि आता त्यांचा रमी हा व्हिडिओ खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने ते पुन्हा एकदा चर्चेत आले आणि विरोधकांकडून तसेच विविध पक्षांकडून त्यांच्यावर टीकेची जोड उठवली जाते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल? राज्याचे कृषी मंत्री विधानभवनात रमी खेळतानाचा यांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्यांच्यावर सर्वत्र टीकेची जोड राज्यभरात उठवली जात आहे, आपलं काय मत आहे?
हे बघा, कोकाटे साहेब जेव्हापासून मंत्री झाले तेव्हापासून त्यांच्या मागे खोटे आरोप करणारे बरेच पैदा झाले. त्यांनी आरोप करायला सुरुवात केली, कारण त्यांचं काम जे आहे ना, आपल्या जिल्ह्याच्या हिशोबात जाऊ दे पण राज्याच्या हिशोबातून सुद्धा शेतकऱ्यांसाठी फार चांगलं कार्य आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ज्या वेळेला आपल्या शेतकऱ्यांचे उळे वगैरे खराब झाले, कांद्याचे रोपं, काही कांदे फवारणी हे केली, त्यावेळेला स्वतः ते बांधावर हजर झाले. मिशीला रात्रीसुद्धा 11:30ला हजर झाले आणि त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अधिकाऱ्यांना ताबडतोब आदेश दिले आणि तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना ती मदत पोहोचवली. तसंच ते आता आमच्या लोहनेर परिसरातील शेतकऱ्यांचे पैसे उमराणा बाजार समितीमध्ये एका व्यापाऱ्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणजे बिचाऱ्यांचे एवढे कष्ट करून पिकवलेले कांद्याचे पैसे ते व्यापारी देत नाही, हे त्यांच्या कानावर जेव्हा गेलं त्यावेळेला स्वतः कोकाटे साहेबांनी मुंबईला मंत्रालयात मिटिंग लावली, सर्व शेतकऱ्यांना बोलवलं, त्यांच्याबरोबर आमदार वगैरे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी तात्काळ पणन मंत्र्यांना आदेश देऊन आणि या शेतकऱ्यांच्या पैशांची व्यवस्था करण्याबाबत सदर व्यापाऱ्याला आदेश दिले आणि त्यांच्या पैशांची ताबडतोब तुम्ही त्यांना पेड करा म्हणून आदेश दिले. असं काम करणारा मंत्री जर कोणी कोणत्याही कारणाने एखादा काम करणारा माणूस असतो त्याला बदनाम करण्याचा कुटील डाव असतो तो, आणि ते स्वतः काही वाक्य म्हणजे कसं आहे ते भोळ्या स्वभावाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं ते एखादा वाक्य निघून जातं. माणूस आहे, माणसाकडनं बोलताना अनावधानाने किंवा तसं त्यांचा कपटपणा नसतो, पण ते एखादा शब्द लगेच विरोधक लावून धरतात आणि एक चांगल्या माणसाला बदनाम करून त्यांच्या माध्यमातून सरकारला पण बदनाम करायचं, असा हा विरोधकांचा डाव आहे आणि हा हाणून पाडला पाहिजे. त्यांनी कुठल्याही परिस्थितीत राजीनामा देऊ नये अशी आमची सगळी शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि जर त्यांचा राजीनामा घेत
त्यांच्या राजीनामाची मागणी जोर धरू लागले. राज्यभरात विरोधक असतील, अनेक संघटनांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. काय
विरोधकांचं कामच आहे विरोध करायचा, राजीनामा मागायचा, त्यांचं काम आहे. कारण कसं आहे, चांगला काम करणारा माणूस कोणालाही आवडत नाही, परंतु आमच्या हिशोबाने, शेतकऱ्यांच्या हिशोबाने ते रात्रंदिवस काम करणारे मंत्री आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा राजीनामा घेऊ नये आणि घेतलाच तर या तालुक्यातले आमच्या आजूबाजूचे सर्व शेतकरी आंदोलन करतील, आम्ही असा इशारा देतो.
आपण जर बघितलं तर सर्वत्र माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी होते, त्यांच्यावर टीका केली जात आहे. मात्र लोहनेर येथील शेतकरी त्यांच्या पाठीशी उभे राहिल्याचे या ठिकाणी दिसून येते. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. काय सांगाल, राजीनाम्याची मागणी होत आहे, वारंवार वादग्रस्त विधान यामुळे माणिकराव कोकाटे यांची राजीनाम्याची मागणी होत आहे.
माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर माणिकराव कोकाटे एक म्हणजे सच्चा दिलाचा माणूस आणि प्लेन काम करणारा आणि शेतकऱ्यांची बाजू घेऊन मांडणारा. उदाहरणार्थ आमचे पैसे रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये थकलेले आहेत, ते पैसे काढण्यासाठी आम्ही जेव्हा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ते नंदुरबार पालकमंत्री असताना तर तिथून त्यांनी सांगितलं की तुम्ही मला मुंबईला भेटायला येण्यापेक्षा मीच तुमच्या लोहनेर गावी भेटायला येतो आणि लोणेरला तुमची काय समस्या आहे ते माझ्यापुढे मांडणी करा. त्या पद्धतीने ते 4, 4:30, 5 वाजता त्या दिवशी लोहनेर ते आले. लोहनेर ते आल्यानंतर आम्ही सगळे शेतकरी बांधव तिथं जमा झालो ग्रामपंचायतमध्ये. तिथं ती मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी डायरेक्ट DDR collector आणि पणन संचालकांशी कॉन्टॅक्ट करून आणि या शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका जी मांडली ती पहिली भूमिका त्यांनी मांडली.
त्याच्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळात सुद्धा एक मीटिंग लावली. तिथं राहुल दादा, कोकाटे साहेब, त्या दिवशी पणन चे कॅबिनेट मंत्री राऊत साहेब नव्हते, तर ती मीटिंग त्या दिवशी पण लावली. त्या दिवशी पण त्यांनी सगळ्यांना सांगितलं की या शेतकऱ्यांचे पैसे ज्या व्यापाऱ्याने थकवले असतील त्या व्यापाऱ्यावर बोजा चढवा, मार्केट कमिटी बरखास्त करा. पण काही कारणास्तव ती मार्केट कमिटी बरखास्त झाली नाही आणि तो विषय तिथं थांबला. परत आणखी एक मिटिंग झाली, ती परत मुंबईला झाली. तिथं पण सगळे कॅबिनेट मंत्रीपासून तर DDRपासून तर पणन संचालकपासून सगळे, राहुल दादापासून सगळे आले तिथं. तिथं पण मिटिंग झाली, तिथं पण त्यांनी ती ठोस भूमिका मांडली. तिथं पण म्हणजे आता न्यायाच्या भूमिकेमध्ये ते आहेच ते प्रकरण आत्ता. असे असे कृषी मंत्री होणे नाही. शरद पवार साहेबानंतर आम्ही जे कृषी मंत्री पाहिले ते माणिकराव कोकाटे पाहिले, यात बदल नाही.
तुमच्या पैशांचं जे रामेश्वर कृषी मार्केटमध्ये तुमचे जे शेतकऱ्यांचे पैसे अडकले त्यानंतर काय कारवाई झाली? तुम्हाला पैसे मिळाले नाही मिळाले, पुढचा काय?
नाही, अजून आम्हाला आमच्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत. पण राहुल दादांनी त्या दिवशी जी मिटिंग झाली तिथं असं सांगितलेलं आहे की तुम्ही 45 दिवसांना मुदत दिलेली आहे आता 45 दिवस. आणि राहुल दादांनी सांगितलं की तुम्ही 10 ते 15 दिवस तुम्हाला थांबावं लागेल. 10 ते 15 दिवसात तुमची पैशांची व्यवस्था, हे लोकच तुम्हाला तिथं जायची गरज नाही, हे लोक तुम्हाला पैसे द्यायला येतील, इतकी जबाबदारी सगळ्यांनी घेतली. माणिकराव कोकाटेपासून तर पणन संचालकापासून तर पणन रावळ साहेबांपासून सगळ्यांनी जबाबदारी घेतली.
तुम्ही म्हणतायत माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत आणि ते कृषी मंत्री असून चांगलं काम करतात, मात्र रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. काय नेमकं मग तुमचं मत काय? शेतकरी काही ठिकाणी मोठ्या संख्येने विरोध करतायत, तुम्ही म्हणतायत माणिकराव कोकाटे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, नेमकं काय?
सगळ्यात महत्त्वाचं माणिकराव कोकाटे जे आहेत ना ते बोलायला मोकळे चोकळे आहेत, म्हणजे ते रोखठोक बोलणारे आहेत. त्याच्यामुळे ते हा विरोधकांचा डाव आहे, हा कुत्रील डाव माहिती म्हणजे तुम्हाला सांगतो हा डावच आहे विरोधकांचा. आणि विरोधकांना विरोध केल्याशिवाय हायच काय त्यांच्याजवळ, फक्त विरोध करायचा म्हणून माणिकराव कोकाटे त्यांना नकोसे झालेले, बस. बाकी
आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कृषी मंत्री म्हणतात कधी ढेकळांचे पंचनामे करायचे का, कधी रमी खेळतानाचा व्हिडिओ, आणि राज्यभर ते वारंवार त्यांच्यावर टीका होत आहे, त्यांची राजीनाम्याची मागणी होत आहे. मात्र तुमचे जे इथे जमलेले शेतकरी आपण जर बघितलं तर ते कृषी मंत्र्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याचे या प्रतिक्रियेतून जाणून येतं. तुमचं काय मत आहे?
एखादी गोष्ट अशी असते साहेब, ते सत्य बोलणारा हा एक कृषी मंत्री आहे. शरद पवार, आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं अनिल बापूंनी, की शरद पवार नंतर असा एकच कृषी मंत्री आम्ही पाहिला की तो शेतकऱ्यांचे छोटे मोठे सगळ्या प्रश्नांमध्ये हात घालतो आणि विरोधकांना जसे हे कोकाटे साहेब कृषी मंत्री झाले त्या दिवसापासून त्यांच्या पोटात गोळ्या आलेल्या आहेत. मंत्रिपदासाठी त्यांची जी धडपड होती ती धडपड त्यांची निकामी झाली आणि ते मंत्रिपद अत्यंत जबाबदारीने पार पाडणाऱ्या अशा माणसाकडे ते मंत्रिपद गेल्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळ्या आलेल्या आहेत. रमी खेळताना जो व्हिडिओ त्यांनी पाहिला आहे तोच व्हिडिओ त्यांनी फक्त मोबाईल चालू केला आणि तिथे रमीचं हे आलं, त्यांनी डिलीट केला, ते का दाखवत नाही ते? त्यांनी ते पण दाखवावं. आणि मला असं म्हणायचं, रमी खेळताना तो व्हिडिओ त्यांनी पाहिला, त्यांनी तो व्हिडिओ मोबाईल, आपण बी मोबाईल चालू करतो, एखादा चुकीचा व्हिडिओ त्याच्यावर येतो, एखादा काही व्हिडिओ येतो, मग आपण तो व्हिडिओ डिलीट करतो. आपण एक सज्जन माणूस म्हणून तो व्हिडिओ डिलीट करतो, त्याला काही 2, 5, 10 सेकंद लागतातच. मग यांनी ते का दाखवलं नाही, ते पण दाखवलं पाहिजे. चांगल्या माणसावर अन्याय होणं, या अशा माणसावर जर अन्याय होत असेल तर मी बागलाण तालुक्यातला शेतकरी आहे, माझे <clears throat> उमराणे ते कांदे विकलेले आहेत, मी त्या उमराण्याला खेटा मारून मारून दमलो, असा एकच माणूस आम्हाला मिळाला. प्रसाद <clears throat> Deshmukh यांनी फोन केला, ताबडतोब त्यांनी आम्हाला वेळ दिला. लोहनेर गावामध्ये मिटिंग लागली 100-200 शेतकऱ्यांमध्ये, त्यांनी जागेवर निर्णय देणारा असा एकच माणूस आहे. इथे कुठे घशात आणि कुठे वटात आणि कुठे पोटात असं न बोलणारा माणूस आहे. आणि अशा माणसावर जर अन्याय होत असेल, बागलाण, कळवण, चांदवड आम्ही रस्त्यावर रस्ता रोको करू, रस्ता रोको करू आणि हा निर्णय त्यांचा कुठल्याही परिस्थितीने थांबवला पाहिजे. हे त्यांच्यावर विरोधकांचं षडयंत्र आहे. विरोधकांकडे काम उरलेलंच काही नाही. वित्तीय सरकारमध्ये काम करणारे असे जोरदार मंत्री आहेत, तर ते त्यांना एक सुद्धा काम त्यांनी त्यांच्यासाठी शिल्लक ठेवलेलं नाही. जो निर्णय असेल, कोणाच्या कांद्यावर चुकीचं तणनाशक गेलं असेल, कंपनीवर त्यांनी दावा केले, कंपनीला ती भरपाई देणे भारी भाग पाडलं. याच देवळ्या तालुक्यामध्ये वासगावमध्ये 200-300 एकरमध्ये खराब तणनाशक मारलं गेलं. आतापर्यंत कुठल्याही कंपनीने दखल घेतली नाही, शासनाने दखल घेतली नाही. कोकाटे साहेब दिवस नाही उगत त्यापर्यंत तिथे आले, त्या लोकांना न्याय मिळवून दिला, त्यांना कांद्याच्या उत्पन्नाच्या भरपाईपर्यंत पैसे मिळवून दिले. आता सुद्धा आमच्या 240 शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले आहेत. त्यांनी वेळोवेळी आम्ही फोन केला, त्यांच्या PAने फोन रिसीव्ह करून एक एक शेतकऱ्याला 2-2, 3-3 वेळा वेळ देणारा माणूस असा आम्हाला पाहिला. आम्ही सर्वसामान्य माणसा सर्वसामान्यामधला माणूस आहे तो, मंत्री म्हणून, आमदार म्हणून किंवा असं काही मिरवणारा नाही येतो. हा डामडोल मिरवणारे जे मंत्री आहेत, हे ओठात एक पोटात एक असतं, सरळ बोलून जाणारा मंत्री आहे. एखादा शब्द त्याचा चुकला असेल तरी तो आमच्या हितासाठी आहे, तो लोकांच्या तोट्यासाठी बोलले नाही. खरं आहे, जरी एखादी गोष्ट वा पंचनामे करायचे, सगळ्यांचे पंचनामे झाले, पैसे मिळालेत, पीक विम्याचे पैसे मिळाले, काही कोटीने पैसे मिळालेत, कळवण तालुक्यात मिळाले, बागलाणमध्ये मिळालेत, देवळ्यामध्ये मिळाले, चांदवडमध्ये मिळाले. 3 वेळा मिटिंग लावली, 3 वेळा वेळ दिला साहेब, इथे नाही मिटिंग तिथे, तिथे नाही मिटिंग. आमच्या शेतकऱ्यांबरोबर या नाही गेटनं त्या गेटने, त्या गेटने इथे मिटिंग, सगळीकडे आम्हाला वेळ दिला. जर सर्वसामान्य माणसांना असा वेळ देत असेल, आमचे पैसे बुडून गेले असते, आमचे पैसे निघतील तर फक्त कोकाटे साहेबांमुळे निघतील. त्यांनी असा आदेश केला की DDRला ARला सगळ्या लोकांना कामाला लावलं.
कुठल्याही परिस्थितीत हे मार्केट बंद करा. मार्केट बंद होण्याच्या स्थितीवर आलेलं होतं. राहुलदादांनी सांगितलं की एवढ्या वेळात मार्केट बंद करू नका, 45 दिवसात तुमचे पैसे देतो, सगळ्या लोकांचे पैसे देतो, असं म्हणून ते मार्केट थांबले. पण कोकाटे साहेब त्यांच्या निर्णयावर ठाम होते, पणन मंत्री ठाम होते. हां, आणि अशा माणसावर जर अन्याय होत असेल, एक नाही हजारो शेतकरी रस्त्यावर उतरतील. अशा माणसावर अन्याय होता कामा नये. शासनाने या अशा विरोधकांच्या भरोशावर त्यांच्याकडे राजीनामा मागणं ही सगळ्यात चुकीचं आहे आणि इथून मागे असा कृषी मंत्री होणे नाही.
आपण जर बघितलं तर तीव्र अशा प्रतिक्रिया या शेतकऱ्यांच्या आहेत की आमचे जे हक्काचे कांद्याचे पैसे अडकले आहेत ते माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत यांच्या माध्यमातूनच ते आमचे पैसे मिळणार आहेत. आम्ही कधीही केव्हाही जर फोन केला तर ते आम्हाला प्रतिक्रिया देतात, आम्हाला प्रतिसाद देतात, अशा या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात राज्यभरात कृषी मंत्र्यांविरुद्ध रोष व्यक्त केला जात असतानाच देवळा तालुक्यातील लोहनेर येथील शेतकरी मात्र कृषी मंत्र्यांच्या पाठीशी उभे राहिल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे.
देवळा, बागलाण, चांदवड बागलांचा आहे.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, लोहनेर, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.